नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजपासून आपण ह्या चॅनलवर श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सर्वसामान्यांना उद्बोधन करण्यासाठी लिहिलेला हरिपाठबाबत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अध्यात्माच्या वाटेवर चालताना फक्त हरिपाठ समजून घेतला तर अध्यात्माचे सगळे सार समजून येते. फक्त वारकरी संप्रदायातील लोकापुरतेच मर्यादित न राहता सर्वांनी हे अभंग अभ्यासले तर आपल्या संतांची प्रतिभा आणि सर्व समाजासाठी त्यांनी दिलेले हे पसायदान किती अनमोल आहे याची प्रचिती येते. आपल्या संतांनी चारही वेद, षटपुराणे, उपनिषदे यांचा अभ्यास करून त्यांचा सार म्हणजे हरिनाम हे अतिशय प्रभावीपणे आणि सहज सोपे करून आपल्या साहित्यातून सर्वसामान्यापर्यंत पोहोचवले आहे. ज्याप्रमाणे अवगुण सोडता जाती, उत्तम गुण अभ्यासिता येती, कुविद्या सांडून शिकता शहाणे विद्या हे समर्थाच्या दासबोधाच्या प्रधान सूत्र आहे. त्याचप्रमाणे उत्कटतेने व उच्चतपण भक्तिभावाने हरिनाम घ्यावे हा हरिपाठामागचा मुख्य उद्देश आहे. त्यांनी स्वतः वेद उपनिषदे अभ्यासातून आयते हरिनामाचे उत्तर आपल्यासमोर अतिशय सुंदर पद्धतीने अभंगामध्ये विविध उदाहरणे देत मांडले आहेत. कलियुगातील सर्वात प्रभावी साधना नामस्मरण हीच आहे. हेच हरिपाठही अधोरेखित करतात. हे वाचताना आपल्या लक्षात येईलच. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीव वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हा ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठातील पहिला अभंग. आज याचा अर्थ समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. क्षणभर जरी देवाच्या द्वारी उभे राहिले तरी चारी मुक्तीचा लाभ होतो. म्हणजे अल्पकाळ जरी हरिनाम घेतले तरी मुक्ती मिळते असा याचा सरळ अर्थ आहे. देवाचे मुख्य द्वार म्हणजे ज्ञान. त्या ज्ञानरूपी दाराचा क्षणभरही आश्रय करण्यात मुक्तता आहे. देवा देवाचे द्वार म्हणजे एखाद्या मंदिराचे दार असे माऊलींना म्हणायचे आहे का? नाही. देवाचे द्वार याचा अर्थ भक्तिमार्गावर चालताना देवाचे नामस्मरण करत असताना देवाची जेव्हा अनुभूती येते आणि ज्ञानप्राप्ती होते ती वेळ. देवाची अनुभूती म्हणजे पारलौकिक अर्थाने भगवंताचे सानिध्य अनुभवणे म्हणजेच ज्ञानप्राप्ती. आता हे क्षणभर उभे राहणे म्हणजे कसे अभिप्रेत आहे? तर भक्त म्हणून नाही तर सेवक म्हणून उभे राहावे. भक्त आपल्या वेळेनुसार, सोयीनुसार, गरजेनुसार भगवंताची आठवण काढत असतो, पण सेवक मात्र सतत तत्पर असतो नव्हे, त्याला कायम तत्पर असावेच लागते.
उदाहरणार्थ, गाडीच्या चालकाला सतत जागृत असावे लागते. गाडी धुवून पुसून स्वतःची तयारी राहावी लागते. कधी मालक येतील आणि जावे लागेल. याचा अर्थ हनुमंताने जशी दासभक्ती केली तसे कायम तत्परतेने हरिनामात लीन व्हा. बाह्य विषयापासून तादात्म्य सोडणे व अंतर्मुख वृत्तीने ज्ञानरूपी नामात क्षणभर विलीन व्हावे म्हणजे मोक्ष. देहात असतानाच भगवंताशी तादात्म्य पावणे म्हणजेच मुक्ती. हरिनामा वाचून चित्तशुद्धी नाही म्हणून हरिनामाची आस हवी. चित्तशुद्धी झाली नाही तर अनंत जन्मात चित्तावर झालेले संस्कार मिटणार कसे? पाटी कोरी झाली पाहिजे. पाटीवर आधीचे लिखाण असताना भगवंताचे नाम कुठे उमटणार? अनंत जन्माच्या दृष्टीने या जन्माचे आयुष्य म्हणजे क्षणभर असा अर्थ अभिप्रेत आहे. दुसरा अर्थ असा आहे की भगवंत कृपा होते तेव्हा क्षणभरातच ज्ञानप्राप्ती होते. म्हणजे हरिनामाचा आश्रय घेणारा साधक मुक्ती मिळवू शकतो. आपल्यात असणाऱ्या भगवंताच्या अंशाला जाणणे हेच आत्मज्ञान. पिंडी ते ब्रह्मांडी हे समजले की समजण्यासारखे काही उरतच नाही. मनुष्य जन्माचे सार्थक होणे म्हणजे काय याचे ज्ञान होते. चार मुक्ती अशाप्रमाणे आहेत. समीपता, देवाचे सानिध्य प्राप्त होणे ही मुक्ती उपासना अथवा पुण्याईने मिळते. आपण अनेक व्यक्तींना पाहतो, त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना पाहता ईश्वराचे सानिध्य त्यांच्याजवळ आहे हे जाणवते. हे उपासना किंवा पूर्वसंचित यामुळे होते. सलोकता म्हणजे देवलोक प्राप्त होणे. विष्णू उपासना विष्णू उपासना केली असता वैकुंठ, राम उपासना साकेतधाम, कृष्ण उपासना गोलोक प्राप्ती होतो. ही मुक्ती क्षय तपामुळे मिळते. स्वरूपता, देवाचे रूप प्राप्त होणे ही मुक्ती ध्यानाने प्राप्त होते. सायुजता, ब्रह्मरूप होणे म्हणजे मोक्ष मिळणे ही ज्ञानाने प्राप्त होते. हरिमुखे म्हणा असे बीरयुक्तीने सांगून त्यापासून अगणित पुण्याचा लाभ होईल असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. देह, स्त्री, पुत्र, गृहरूपी संसारात राहूनही जिभेला हरिनामाचे व्यसन लावून घ्या असे वेदशास्त्री कानी कपाळी ओरडून सांगत आहेत. येथे व्यसन यासाठी म्हणावे की ज्याला कसले व्यसन जडले असले त्याला ते केल्याशिवाय चैन पडत नाही, म्हणजे ती व्यक्ती सतत त्यातच रत असते. तसेच सतत नामात दंग राहावे. पांडवांनी असेच नामाचे व्यसन लावून घेतल्याचा परिणाम म्हणजे द्वारकाधीश असूनही कृष्ण पांडवाघरी राबत होता हे व्यासरचित महाभारतावरून दिसून येते. या ओवीतून माऊली ज्ञानेश्वरांना सांगायचे आहे की आयुष्यभर हरिनामाची कास सोडू नका. त्याने मिळणाऱ्या पुण्याने मुक्ती मिळेल. अनन्य भावाने त्याची भक्ती चाकरासारख्या तत्परतेने केली तर तो हरी तुमच्या सानिध्यात कायम राहील.